शेतकरी मित्रांनो नमस्कार. magel_tyala solar pump योजनेअंतर्गत ज्या ज्या नवीन नवीन कंपन्या आहेत, जुन्या कंपन्या, त्या कंपन्या सर्व कंपन्या आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीत असतो. आज आपण shakti कंपनीचा तीन एच पीचा solar हा शेतकऱ्यांनी बोरवरती बसवलेला आहे. सत्तर मीटर हेड आहे. तर पाण्याचा प्रेशर देखील पाहणार आहोत. याचबरोबर shakti कंपनीचा जे स्ट्रक्चर आहे याविषयी आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की जे जुनं स्ट्रक्चर होतं ते अतिशय चांगलं होतं. आता हे जे नवीन स्ट्रक्चर shakti कंपनीने चेंज केलं, कशामुळे चेंज केलं काय माहीत नाही. तर बऱ्याच भरपूर अधिकाऱ्यांनी विचारतं म्हणजे सेफ्टीसाठी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई होणार solarच्या संदर्भात, त्यामुळे त्यांनी असं दोन दोन प्लेटेड स्ट्रक्चर बनवलं आहे. तर या स्ट्रक्चरला जागा देखील जास्त लागते मित्रांनो. कंट्रोल हा मोबाईलवरती ऑन ऑफ होतो मित्रांनो. रिन्यू या कंपनीच्या पॅनेल आहेत. स्ट्रक्चर अशा प्रकारे shakti कंपनीची मोटर आहे, सत्तर मीटर हेड. हा हस्ती पाईप आहे, दोन इंचीचा हस्ती पाईप आहे. पाण्याच्या प्रेशर पाहू शकता, चारशे वीस फुटावरती मोटर सोडलेली आहे. ढगाळ वातावरण आहे. सकाळपासून जवळजवळ दोन अडीच तास मोटर चालू आहे. पाण्याचा प्रेशर पाहू शकता तुम्ही. दोन इंची कॉलम हस्ती पाईपवर सोडलेली मोटर आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण shakti कंपनी तीन एच पी सत्तर मीटर हेड जो शेतकऱ्यांनी चारशे फुटावरती जो हस्ती पाईप आहे काळा चारशे फुटावरती सोडलेला आहे. पाण्याचा प्रेशर देखील तुम्हाला दाखवलेला आहे. सकाळचा मोटर चालू असल्यामुळे थोडं पाण्याचा प्रेशर कमी वाटते मित्रांनो. तुम्ही देखील कंपनी निवडणार असेल तर नक्कीच सत्तर मीटर हेड जो चारशे सव्वा चारशे फुटापर्यंत हस्ती पाईपवर चालू शकतो. तर अशा प्रकारे आपण सविस्तर अशी माहिती घेतली आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.